महापुरुष होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, महापुरुष होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा, आपणही त्यांच्या समूहावे इतिहासातून सापडे बोध हाची खरा, बोध हाची खरा. आज आपल्या श्री गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळाच्या शरदचंद्र पवार कला आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि शरदचंद्र पवार कला वाणिज्य महाविद्यालय एन एस एस विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने महामानव स्वामी विवेकानंद यांच्या एकशे त्रेसष्टाव्या जयंतीनिमित्त चाललेला हा युवा सप्ताह आणि त्याचबरोबर आज योगायोग राजमाता जिजाई मासाहेब यांच्या चारशे अठ्ठावीसव्या जयंतीनिमित्त चाललेला हा कार्यक्रम, या दोन्हीच्या प्रीतिसंगमामध्ये आज या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून ज्यांची उपस्थिती लाभलेली आहे असे आमचे आदरणीय ज्ञानविलास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रमोद इंगळे सर या ठिकाणी आले आणि सारांश सूत्ररूपाने त्यांनी आपल्याला या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या बद्दल, राजमाता जिजाऊ मासाहेब यांच्याबद्दल माहिती सांगता सांगता आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो. त्याचबरोबर आता माझ्या अगोदर जे बोललेले आहेत आमचे ज्युनियर विभागाचे in-charge doctor Surendra Pawar sir, त्याचबरोबर या ठिकाणी आज या कार्यक्रमाचा ज्यांनी योग घडवून आणलेला आहे आणि पुणे जिल्ह्याचे सावित्रीबाई विद्यापीठाचे प्रमुख समन्वयक आमच्या मराठी विभागाचे माझे सहकारी प्राध्यापक मित्र डॉक्टर संजीव कांबळे सर, त्याचबरोबर इकडे ज्यांनी आता सूत्रसंचालन करत असताना सर्व कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे ते आमचे प्राध्यापक परमेश्वर भत्तासे सर, तसेच दुसरे समन्वयक प्राध्यापिका सविता मानके मॅडम, त्याचबरोबर वाणिज्य विभागाच्या प्राध्यापिका दीपाली तामान्य मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी आपल्या इंग्रजी विभागाचे प्राध्यापक Rohit Kamble sir, Kadam sir, Devkar sir आणि विशेष करून आमच्या विद्यार्थी कल्याण मंडळाचे प्रमुख प्राध्यापक माणिक कसाब सर, ज्युनियरचा सर्व स्टाफ आणि सर्व विद्यार्थी मित्र हो. मी सुरुवातीला सांगितलं की या जयंती असतील, या पुण्यतिथी असतील, या का साजऱ्या करायच्या असतात, याचं एक महत्त्वाचं कारण आहे की मानवी जीवनामध्ये जीवाचं सर हे श्राद्ध केलं जातं. इंगळे सर, जीवाचं श्राद्ध केलं जातं कारण जीवाचं जीवन हे घरापुरतं संकुचित आणि मर्यादित असतं, स्वतःपुरतं असतं आणि म्हणून त्याचं श्राद्ध केलं जातं. याचं कारण मी आणि माझं, मी आणि माझं कुटुंब, मी आणि माझा परिवार, मी आणि माझा स्वार्थ, ल्यावे खावे बरे असावे सदैव, ही ज्याची अपेक्षा असती, घरापुरतं जीवन, संकुचित जीवन म्हणून त्याचं श्राद्ध केलं जातं. त्याची पुण्यतिथी जयंती केली जात नाही. त्याच्यातही जर मुलं कदाचित शुद्धीवर असले तर सर, नाही तर आपण बऱ्याच वेळा पाहिलं शिवजयंतीला बरीच लोक साजरी करतात, पुढं गाडीला मोठा भगवा झेंडा असतो आणि मागे डिकीमध्ये भला मोठा खांबा असतो, सकाळी लागायचं संध्याकाळपर्यंत उतरायचंच नाही, शिवाजी महाराज की जय. अरे त्या शिवाजी महाराजांनी मद्याच्या थेंबाला कधी स्पर्श केला नाही, तुम्ही मात्र त्यांच्या नावावर नको तसं तोंड वेडेवाकडी करून घोषणा देतात. हा शिवाजी महाराजांचा आदर्श नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. ही महत्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. महामानव स्वामी विवेकानंद यांनी भारतीय तत्वज्ञान, तत्वज्ञान म्हणजे काय? तत्वमसी, तू ते आहेस, अहं ब्रह्म अस्मि, मी ब्रह्म आहे, आयम आत्मा ब्रह्म, आपण सर्व ब्रह्म आहोत. ही जी ब्रह्माची संकल्पना आहे, आपल्या देशातली जी हिंदी हिंदू संस्कृती आहे, जे हिंदू तत्वज्ञान आहे, जीवन उद्धाराचं जे तत्वज्ञान आहे, जे उत्थानाचं तत्वज्ञान आहे, तमसोमा ज्योतिर्गमय किंवा नहि ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते किंवा दुरितांचे ते विरजावं म्हणून, म्हणजेच अज्ञानाकडून प्रकाशाकडे, अंधाराकडून प्रकाशाकडे, अज्ञानाकडून पुन्हा ज्ञानाकडे जाणे, हा जो प्रवास आपल्या देशाने केलेला आहे, हा प्रवास भौतिक जगामध्ये युरोप राष्ट्रामध्ये देखील कळावा आणि म्हणून त्या युरोपचं जो त्या ठिकाणी परिषद झालेली होती, या परिषदेच्या निमित्ताने स्वामी विवेकानंद त्या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून गेलेले होते, आपल्याला माहिती आहे. तिथे गेल्यानंतर मगा पवार सरांनी सांगितलं की एकाच वाक्यामध्ये त्यांनी जग जिंकलं होतं. अगोदरचे लोक सगळे म्हणायचे सभ्य पुरुष सभ्य स्त्री असे म्हणून बोलायचे, संबोधायचे, परंतु स्वामी विवेकानंद गेल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या बंधू आणि भगिनींना म्हटल्याबरोबर अख्खं ते साडेपाचशे काय साडेसहा हजार लोक होते, ते अख्खे लोक उभा राहिले आणि सर्वांनी टाळ्यांचा गजर केलेला होता, कारण तोपर्यंत त्यांना बंधू भगिनीची हाक कोणी दिलेली नव्हती आणि हिंदू संस्कृतीने ती पहिली हाक त्या ठिकाणी दिली. त्यानंतर जवळजवळ सर साडेतीनशे वर्ष स्वामी विवेकानंदांनी अखंड युरोप राष्ट्रावर पाऊस पाडलेला होता तत्वज्ञानाचा. असं म्हणतात की इंग्रजांच्या राज्यावर, इंग्रजांचं सर्व जवळजवळ बऱ्याच ठिकाणी राज्य होतं, परंतु त्याच्याही पेक्षा स्वामी विवेकानंद नावांचा जो भारतीय संस्कृतीचा तत्वज्ञानाचा हा सुदे सूर्योदय संपूर्ण जगावर त्या ठिकाणी नांदत होता, हे मात्र सर्व जगाने मान्य केलं होतं. आणि म्हणून त्या परिषदेमध्ये, शिकागोच्या परिषदेमध्ये संपूर्ण जग जिंकणारा हा माणूस त्या ठिकाणचं भौतिक जे तत्वज्ञान आहे, जी औद्योगिक क्रांती झालेली आहे, ही क्रांती, हे तत्वज्ञान माझ्या देशात यावं म्हणून त्या ठिकाणून एक दिवस ते रात्रीच्याला ज्या घरी राहत होते सर, त्या ठिकाणी त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं आणि काहीतरी डोळे पुसत असताना एकाने पाहिलं आणि विचारलं, स्वामीजी या ठिकाणी तुम्हाला अनेक विद्यापीठाचे अध्यासन देऊ केलेले आहेत, अनेक महाविद्यालयामधून तुमचे लेक्चर झालेले आहेत, इथले अनेक युवती युवक प्रभावित झालेले आहेत, तुमच्या पाठीमागं तुमचं भजन करायला लागले, तुमची भक्ती करायला लागलेले आहेत, अनेक जण भगिनी निवेदिता सारखे तुमच्या सेवा करायला लागलेले आहेत आणि तुम्ही मात्र संध्याकाळी रडता, हे काही बरं वाटत नाही, तुम्हाला काही खंत आहे का, तुमचं काही दुःख आहे का? त्यावेळी स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, माझ्या देशातलं मी तत्वज्ञान सगळं या ठिकाणी मी सांगितलेलं आहे, या लोकांना ते कळालेलं आहे आता, परंतु या देशातली श्रीमंती, या देशातली औद्योगिक औद्योगिक क्रांती, या देशातलं विज्ञान माझ्या देशातल्या लोकांना व्यावसायिकता कळालेली नाही आणि ती कळवण्यासाठी मला पुन्हा भारतात जायचं आहे. माझ्या देशातल्या स्त्रियांना, भगिनींना शिक्षण मिळालं पाहिजे आणि म्हणून मला परत माझ्या मातृभूमीकडे जायचं आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलं की माझ्या त्यावेळी कुणीतरी असं वाक्य वापरलं, अरे तुमचा मागासलेल्यांचा देश आहे तो, अंधश्रद्धा आहे त्या ठिकाणी, अर्धी उघडी नागडी त्या काळात ती लोक आहेत, अज्ञान आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, अंधश्रद्धा आहे, तुम्ही कशाला जाता त्या भारत देशामध्ये, इथे ऐश्वर्यासारखे राजमहालासारखे तुम्ही राहतात. तरी स्वामीजींनी सांगितलं नाही, भारत ही माझी माता आहे आणि माझ्या जन्मभूमीचा एक एक मातीचा कण सुद्धा मला स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे आणि म्हणून मी पुन्हा भारतात जाणार आहे. आणि स्वामी विवेकानंद पुन्हा भारतात आले. भारतात आल्यानंतर महात्मा फुल्यांनी, सावित्रीबाई फुले यांनी तर शाळा सुरू केलीच, पण त्याच्याही अगोदर महामानव स्वामी विवेकानंदांनी भगिनी निवेदितांना सांगितलं की ज्यावेळी तू शाळेत शिकवायला जाशील, ज्यावेळी तू मुलींना महिलांना प्रेरणा देशील, त्यावेळी आपल्या जीवनाचा दुःखाचा भागाकार करायचा आणि जीवनाच्या आनंदाचा गुणाकार करायचा. एक संन्यासी मुलींना शिक्षणासाठी म्हणजे प्रेरित करतोय, मला वाटतं यापेक्षा दुसरं भाग्य या राष्ट्राचं कोणतंही नाही. आणि म्हणून त्यांना महामानव असं म्हटलं जातं. जवळजवळ अठरा खंडात त्यांच्यावर लेखन झालेलं आहे. प्राचार्य शिवाजीराव भोसल्यांसारख्यांनी तर त्यांच्यावर खूप मोठा अभ्यास केलेला आहे, त्यांच्या अनेक कॅसेट त्याच्यावर. परंतु याच्याही पेक्षा जात असताना एकदा असा प्रसंग घडला सर, एका मशानभूमीमधून जागत असताना, कब्रस्तानमधून जात असताना त्या ठिकाणी एक स्त्री आपल्या त्या त्याला आपण काय म्हणतो, थडगं म्हणतो, किंवा जी थडगा असतं त्या थडग्याला अशी वारा घालत होती आणि वारा घालत असताना त्या समाधीला वारा घालत असताना त्यांना वाटलं हिच्यावर खूपच श्रद्धा दिसती, हिच्या पतीवरीची खूपच श्रद्धा दिसती. विचारलं, बऱ्याच वेळ उभा राहिले की किती सेवा आहे पतीची, नवरा गेल्यानंतर सुद्धा त्या थडग्याची सेवा करते, ही त्या समाधीची सेवा करते. मग त्यांनी थांबल्यानंतर त्या बाईने विचारलं, का हो तुम्ही थांबलात सर? स्वामी विवेकानंदांनी विचारलं, तुम्ही स्वामी का थांबलात? तेव्हा म्हटलं, खरंच तुझी धन्यता आहे, किती तुझी पतीवर निष्ठा आहे. पती गेल्यानंतर त्यांच्या कबरीपाशी, त्यांच्या थडग्यापाशी तू पदराने वारा घालते. स्वामी तिने सांगितलं, स्वामी हा भारत नाही, हे युरोप राष्ट्र आहे, हे पाश्चात्य राष्ट्र आहे. मी काय हवा भक्ती म्हणून घालत नाही, त्याच्यावर निष्ठा आहे म्हणून घालत नाही, प्रेम आहे म्हणून घालत नाही. तर त्यांनी जाताना माझ्याकडून एक वचन घेतलं होतं, म्हणलं पहिला मला प्रॉमिस कर की जोपर्यंत माझं थडगं सुकणार नाही, माझी कबर सुकणार नाही, तोपर्यंत मी दुसरा नवरा करणार नाही, असं वचन घेतलं होतं. आणि म्हणून मी कबर थडगं लवकर सुकवते, ते सुकलं की दुसरं लग्न करायला मोकळी. म्हणून भारताला संस्कृती आहे, पाश्चात्यांना फक्त इतिहास आहे. लक्षात ठेवा. भूक लागली पोटापुरतं खाणं याला प्रकृती असं म्हटलं जातं. आलं का लक्षामध्ये? आणि आपण खाल्लंय पण कुणीतरी आग्रह केला असेल, फुकट फुकटचं गावलंब आपल्याला धावलं, कुणीतरी वडापाव देतोय म्हणून लगेच जेवायला खायला बसला, आतून गोडाऊनमधून ढेकर यायला लागले, स्टॉकला जागा शिल्लक नाही तर यात पाठवतोयच वरून वडापाव. का फुकटचं गावलं बापल्याक धावलं, याला विकृती असं म्हटलं जातं. त्यामुळे आजार होतात. पण आपण जेवायला बसल्यानंतर आपल्यातली अर्धी भाकरी दुसऱ्याला देणं याला संस्कृती म्हणतात. आणि हे स्वामी विवेकानंदांनी संपूर्ण जगाला शिकवलं, जी संस्कार करते, जी चांगली वाढ करते. आणि म्हणून युवकांना मागा सरांनी सांगितलं, प्रेरणा दिल्या, उठा, जागे व्हा. ऐकलं का? आपलं ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. एकाग्रता हा स्वामी विवेकानंदांचा अतिशय महत्त्वाचा विषय होता. आणि म्हणून त्या ठिकाणी असं म्हणतात की काही लोक एका पुढे याच्यावर बॉल ठेवून तो बंदुकीने उडायचा, आपल्या रायफलने उडायचा प्रयत्न करत होता, पण एकालाही नेम लागत नव्हता. <clears throat> बराच वेळ चाललेला होता, सगळे वैतागले होते, घामाघूम झाले होते, एकालाही नेम लागत नाही. त्यावेळी एक हा संन्याशी गेला तिथे आणि म्हटला, तो बॉल उडवायचा का उडत नाही, मी उडू का? ते म्हटले, हे काय बोलते, याला काय जमणार आहे, हे संन्यासी, याला रायफल चालवायचा अनुभव आहे का? ते म्हटले अनुभव नाही, पण एक जण म्हटला बघू तर खरं. पुढे ठेवलेला बॉल होता, त्यांनी हातात रायफल धरली आणि धरल्याबरोबर नेम धरला आणि ताबडतोब तो समोरचा बॉल उडवला. सगळे टाळ्या वाजायला लागले, पाया पडायला लागले. म्हटले तुम्हाला कसं काय शक्य झालं? ते म्हटले याचं नाव एकच आहे, एकाग्रता. जर आपल्या अभ्यासात एकाग्रता असेल तर आपण सुद्धा महामानव स्वामी विवेकानंद होऊ शकतो, नाही तर मग आपण देवानंद झाल्याशिवाय राहणार नाही. लक्षात ठेवा.
आलं का लक्षामध्ये? आणि म्हणून हे स्वामी विवेकानंदांचं वैशिष्ट्य होतं. याच्यानंतर राजमाता जिजाई मासाहेब यांनी काय केलं असेल, लहानपणी शिवबा खेळत असताना शिवबा जवळ आले की म्हणायचं, शिवबा आपल्या या महाराष्ट्राला आपला स्वतःचा राजा पाहिजे, आपल्याला स्वतःचा राजा नाही. आपल्यामध्ये गावकी भावकी जिकडे तिकडे जातीयता अनेक प्रकारचे भेदभाव निर्माण झालेले आहेत. स्वार्थाने हे जग बुजबजलेलं आहे म्हणतात तसं झालेलं आहे. तेव्हा आपल्याला स्वतःचा राजा पाहिजे. गरिबावर अन्याय होत असतो त्यांना न्याय दिला पाहिजे. आणि मग हा न्याय देण्यासाठी त्या ठिकाणी शिवाजी महाराजांना सांगितल्यानंतर शिवाजी महाराजांनी तुम्हाला माहिती आहे वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात त्या ठिकाणी स्वराज्याची शपथ घेतली. राज्य व्हावं ही कुणाची इच्छा आहे? स्त्रींची इच्छा आहे. सुवर्णाच्या सिंहासनावर बसणारा राजा, पण गळ्यात मात्र कवड्याची माळ होती. आणि म्हणून आदर्श राजा ज्यांना जयंत्या अनेक आणि अनेक पुण्यतिथी यांचा <clears throat> बहुमान मिळवला, त्या शिवबांना घडवणाऱ्या त्या राजमाता. फक्त एक छोटंसं एका मिनिटाचं उदाहरण सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. राजमाता जिजाई मासाहेब कुठेतरी मैत्रिणीकडे बाहेर गेलेल्या होत्या आणि त्याच वेळी शोभा रडायला लागली. दासी जवळ आली, दासीनं त्यांना जवळ घेतलं, नाना प्रकारच्या खेळणी खाद्य पदार्थ खायला दिले, पण काही केलं तरी शोभा रडायचा थांबत नाही. शेवटी दासीचा नाईलाज झाला, आता करायचं काय? शोभा तर रडायचं थांबत नाही, मासाहेब येत नाहीत. मग दासीचा नाईलाज झाला आणि दासीने शिवबांना स्तनपान केलं. शोभा शांत पाळण्यात झोपी गेले आणि मग थोड्या वेळाने राजमाता जिजाई मासाहेब आल्या. विचारलं, दासी शोभा उठले होते का ग? म्हटले, मासाहेब उठले, आज तुम्हाला उशीर झाला. शोभा खूप रडायला लागले. मी शेवटी नाना प्रकारच्या खेळणी खाद्यपदार्थ दिले, पण काही केले तरी शोभाने मात्र रडायचे थांबले नाही. शेवटी मी नाईलाज झाला. आता शोभांना स्तनपान केलं, शोभा शांत झोपी गेलेला आहे, तुम्ही हळू आवाजात बोला, पाळण्याकडे जाऊ नका. असं म्हटल्याबरोबर राजमाता जिजाई काय करायला, शांत बसायला पाहिजे, मुलगा झोपलेला आहे म्हटला. राजमाता पाळण्याकडे जिजाई धावत पळत गेल्या आणि शिवबाला उठवलं. उठवल्यानंतर त्याच्या तोंडात बोटं घालून ते दूध दासीचं ओकून पाडलं. हे पाहिल्यानंतर दासीने सांगितलं, मासाहेब आज तुम्ही या गडावर उद्या त्या गडावर असता, शत्रू आपल्या पाठीमागं आलेला आहे, मराठ्याची सत्ता नेस्तनाबूत करायला निघालेली आहे, अशा काळात मला तुम्ही बहिणीसारखं समजता, बरोबर ठेवता आणि आज माझं दूध तुमच्या मुलांनी प्राशन प्राशन केलं तर तुम्ही ते तोंडात बोटं घालून ओकून पाडता, याचा अर्थ तुम्ही मला बहिणीसारखं समजत नाही, मला कमी लेखता. आजपासून मी अरण्यात जाईन, जंगलात जाईन, कुठेही जाईन, पण तुमच्या बरोबर राहणार नाही. तुम्ही असं का वागलात माझ्याशी? त्यावेळी राजमाता जिजाई मासाहेब सांगते, अगं दासी, मी सुद्धा एका मुलाची आई आहे. हृदय नावाची वस्तू माझ्याही शरीरामध्ये आहे, पण लक्षात ठेव, मला माझं ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. हा जर तुझ्यासारख्या दासीचं दूध पिलाच तर हा कुणाचा तरी गुलाम होईल, पट्ट्यावाला होईल आणि माझं ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दुभंगून जाईल. आणि म्हणून माझ्यासारख्या या सिंहाच्या बचेडाला, माझ्यासारख्या राजपिंड असणाऱ्या सत्वशील असणाऱ्या राजमातेचंच दूध हवंय. आणि म्हणून ते ओकून पाडलं, कारण मला माझं ते हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण करायचंय, त्याला हिंदवी स्वराज्याचा संस्थापक बनवायचंय. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, यापासून आपण प्रेरणा घेतल्या पाहिजेत, आपली एकाग्रता वाढवली पाहिजे. पुढे शिवाजी महाराजांनी तुम्हाला माहिती आहे, जे झोपलेले होते अज्ञानाच्या गर्तेमध्ये, ज्यांच्याकडे स्वत्व नव्हतं, स्वाभिमान नव्हता, स्वाभिमान शून्य असणारे मराठे यांना जाग करण्यासाठी शिवाजी महाराजांनी जे झोपले होते त्यांना जाग केलं, जे जागे होते त्यांना उठून बसवलं, जे उठून बसले होते त्यांना उभं केलं, जे उभे होते त्यांच्या खांद्यावर बंदुका दिल्या आणि ज्यांच्या खांद्यावर बंदुका दिल्या त्यांना शत्रूवर बंदुकीच्या गोळ्या चालवायला लावल्या. आणि म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं, म्हणून हे गड किल्ले उभा राहिले. आणि म्हणून महाराजांची राजमाताची आपण जयंती साजरी करतो, कारण असं म्हटलेले, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हा रिकच वाटे देवा. आणि म्हणून शिवाजी महाराजांच्या जडणी घडणीमध्ये राजमाता जिजाऊचा हा सर्वात मोठा वाटा आहे. शिवाजी महाराजांना जे घडवलं ते राजमाता जिजाऊंनी घडवलं, आलं का लक्षामध्ये? आणि म्हणून आज या ठिकाणी दोन्हीही या जयंतीनिमित्त आपण त्यांना पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने विनम्र अभिवादन करू. आणि आज या कार्यक्रमासाठी आमच्या या कार्यक्रमाला, छोट्याशा होईना कार्यक्रमाला मोठ्या मनाने आमच्याच महाविद्यालयातील आमच्या ज्ञानविलास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर इंगळे सर आले आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, आमच्या आनंदात या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले, त्यांना धन्य धन्यवाद देतो. एन एस एसच्या सर्व सदस्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर्व सहकारी प्राध्यापक वर्ग आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना पुढे जायचं आहे आणि इतिहासातून बोध घ्यायचा आहे. आपला अभ्यास, आपल्या परीक्षा, आपली युवा शक्ती, आपली एकाग्रता आपल्याला वाढायची आहे आणि प्रगतीचे हे उच्च उच्च शिखरपादाक्रांत करत करत आपलं हे राष्ट्र प्रगतीच्या अति उच्च शिखरावर घेऊन जायचं आहे. यासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध व्हायचं आहे. एवढंच बोलतो या ठिकाणी आणि थांबतो. धन्यवाद.
अमूल्य असे मार्गदर्शन.